बसा. आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या आवडत्या शिक्षिका सौ कोथिंबीरे मॅडम यांचा आज वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस आपण आपल्या शाळेमध्ये साजरा करतो आहोत. या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, माता पालक, त्याचबरोबर शाळा स्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, या सर्वांचं मी आमच्या शाळेच्या वतीनं सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. Happy birthday, happy birthday, dear Kothimbere. Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. छान छान छान. बसा मॅडम, बसा बसा. आणि जर शिस्त लावायची असेल तर कडकपणा पाहिजे. तशाच पद्धतीनं शिस्त लावण्याचं काम कोथिंबीरे मॅडम आज इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंत सगळ्या मुलांच्या बाबतीत करत असतात. माझा फक्त पाचवीचा वर्ग आहे, माझ्या पाचवीच्या वर्गापुरतच मी बघणार, माझ्या पाचवीतल्या मुलांचा आणि मुलींचाच फक्त मी विचार करणार, अशी भावना, असा दृष्टिकोन न ठेवता इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंतची सगळी मुलं ही माझी मुलं आहेत आणि त्या सगळ्या मुलांना शिस्त लावण्याचं काम माझं आहे. आणि म्हणून त्या इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंतच्या सगळ्या मुलांवरती लक्ष ठेवून असतात. कुणाचं काय दुखलं खुपलं, कुणाचा आनंदाचा कार्यक्रम असेल, कुणाच्या बाबतीत काय घडलं असेल तर आवर्जून मॅडम तिथे जातात आणि चौकशी करतात. इव्हन माझ्या माहितीप्रमाणे पहिलीपासून सातवीपर्यंतच्या सगळ्या मुलांचा बायोडाटा त्यांना माहिती आहे. बायोडाटा म्हणजे आई काय करते, वडील काय करतात, आजी आजोबा काय करतात, घरात कोण कोण असतं, शेतात काय आहे, घरी कसं आहे, या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती मॅडम ठेवत असतात. हे त्यांचं प्रत्येकाचं स्किल आहे, प्रत्येकाला जमत नाही. त्यांच्या सेवेच्या अगदी थोडीच वर्ष शिल्लक राहिली आहेत, तरी सुद्धा शिक्षणाच्या बाबतीतला, अध्यापनाच्या बाबतीतला त्यांचा उत्साह वाखाणण्यासारखा आहे. त्यांचा वर्ग, त्यांची मुलं खरंच खूप चांगली असतात. खूप तळमळीनं मॅडम शिकवतात. वरून जरी त्या कठोर वाटत असल्या तरी आतून खूप हळव्या मनाच्या आहेत. अगदी एक जरी इमोशनल गोष्ट तुम्ही बोलली, अगदी म्हणजे त्यांच्या फॅमिलीत राहू द्या तर तुमच्या फॅमिलीत, तुम्हाला जरी एखादा दुःखद अनुभव आला असेल, जर तुमच्या घरामध्ये जर एखादी दुःखद घटना घडली असेल ती जर तुम्ही मॅडम समोर व्यक्त केली तर नकळत त्यांचे डोळे पाणावतात. असा एक त्यांचा स्वभाव आहे. आणि खरोखर त्या स्वभावामुळे आणि मुलांमध्ये मिळून मिसळून राहण्याच्या त्यांच्या स्वभावामुळे आज त्यांचं वय जरी एवढं झालं असलं तरी सुद्धा ते दिसून येत नाही. घरामध्ये सुद्धा त्यांच्या मुलांना संस्कार घडवण्यामध्ये पाठीमागे राहत नाहीत. आवर्जून मुलांना घडवण्यामध्ये त्या प्रयत्न करतात आणि त्याचंच फलित म्हणून त्यांचा मोठा मुलगा न्यूझीलंड सारख्या मोठ्या देशामध्ये, प्रगत देशामध्ये चांगल्या प्रकारे बिझनेस करतो आहे. एक हॉटेल त्यानं स्वतःच विकत घेतलेलं आहे. आणि हे सगळं होऊ शकतंय हे फक्त घरामध्ये जे चांगले संस्कार असतात त्या संस्काराच्या जोरावर ह्या गोष्टी घडत असतात. आणि म्हणून खरं तर दोघं नवरा बायको सर्व्हिसला आहेत, तरी सुद्धा त्या मिळालेल्या वेळात ते मुलांना संस्कार करण्यामध्ये मागं पुढे बघत नाहीत. आवर्जून मुलांमध्ये संस्कार रुजवतात, मुलांना घडवतात, घडवत आलेले आहेत. आणि त्यातच फलित मी आता सांगितलं, एक मुलगा न्यूझीलंडला आहे, दुसरी मुलगी आर्किटेक्ट करते, ती सुद्धा चांगल्या हुद्द्यावरती जाणार आहे, दुसरी मुलगी नीटची तयारी करते, तिसरी म्हणजे घरातलं वातावरण फुल एज्युकेटेड आहे. त्याचं कारण आहे की मॅडम स्वतः तशा आहेत. शिस्तीची सवय जशी त्यांनी त्यांच्या मुलांना लावली तशीच शिस्त शाळेतल्या प्रत्येक मुलांना असावी अशी त्यांची धडपड असते आणि ते प्रयत्न करत असतात.
मॅडम ह्या नेहमी हसतमुख, बोलक्या स्वभावाच्या आहेत, त्याचबरोबर शिस्तप्रिय आहेत आणि विद्यार्थीप्रिय आहेत. आता मॅडम फक्त आता सरांनी सांगितल्याप्रमाणे फक्त त्यांचं जर वागणं जरी कठोर असलं तर ते आतून खूप प्रेमळ आहेत, तेवढेच भावूक देखील आहेत. समोरच्यांच्या सुखदुःखात लगेच ते समरस होतात. प्रत्येकांबद्दल एकदम आस्थेने त्यांची विचारपूस असते आणि मॅडमचं घरचं वातावरण देखील खूप चांगलं आहे.
शाळेच्या आवडत्या शिक्षिका कोथिंबीर मॅडम, मी जसं शाळेत येतो तसं मी त्यांना बघतो आणि मी तेव्हापासून म्हणतो की शिक्षिकाबद्दल जे काय मत असतं विद्यार्थ्याचं, पालकांचं किंवा गावकऱ्यांचं, ते ह्याने आल्यापासून शाळेचं जे काय चित्र बदललं आहे हे माझ्या मते की खरंच म्हणजे आधीची शाळा आणि आधीची काय वाईट नव्हती, पण त्याच्यात जी काय डेव्हलपमेंट आहे ती वाखाणण्याजोगी आहे. आणि अशा ह्या कोथिंबीर मॅडमला आमच्या गावकऱ्याच्या वतीनं, शाळा समितीच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
कोथिंबीर मॅडम यांचे आयुष्य सुख समृद्धीचे लाभो, त्यांना इथून प्रवास सगळा सुखाचा हो, त्यांच्या वाढदिवसाला.
आपल्या कोथिंबीर मॅडम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
कोथिंबीर मॅडमला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. इथून पुढे त्यांचा जीवन प्रवास सुख समृद्धीचा जावो.
कोथिंबीर मॅडम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या शाळेच्या आज कोथिंबीर मॅडमचा हॅपी बर्थडे आहे. त्यांना पुढचा प्रवास सुखाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
गेली 5-6 वर्ष मुलांना तुम्ही पाहत आहात की आपली शाळा सुंदर दिसायला लागली आहे, सुरेख दिसायला लागली आहे. काल परवा जी स्पर्धा झाली, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, याच्यामध्ये केंद्र स्तरावर आपल्या शाळेचा प्रथम क्रमांक आलेला आहे. आज जी आपली शाळा सुंदर दिसायला लागली, सुरेख दिसायला लागली, याच्या मागे अनेकाचे परिश्रम आहेत, अनेकाचे कष्ट आहेत, परंतु त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा हा नावाचा एक प्रकार असतो बघा. सिंहाचा वाटा कशाचा असेल, आपली शाळा सुंदर दिसत आहे, त्याच्यामध्ये बघा ते आपल्याला चिल्ड्रन पार्क आलेला आहे, ते मॅडमच्या पुढाकारातून आणि सर्वांच्या सहकार्यानं आलेला आहे आणि त्याच्यामध्ये मॅडमचा पुढाकार आहे. त्याचबरोबर आपण दरवर्षी आपल्या शाळेमध्ये गॅदरिंग घेत असतो मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, आणि आपल्या शाळेमध्ये ह्याची कमी होते सभामंडप, तो मॅडमच्या पुढाकारातून आपल्या शाळेला मिळाला. आणि शाळेमध्ये ज्या काही आपल्या शाळेमध्ये खूप उपक्रम होतात बघा. केंद्र स्तरावर आता आम्ही याला केंद्र स्तरावरच्या ग्रुपमध्ये आम्ही आहोत. प्रत्येक शाळा उपक्रम घेते, परंतु आपल्या शाळेचे उपक्रम सरस असतात आणि संख्या जास्त असते उपक्रमाची. हे खाजगीमध्ये बोलताना इतर शाळेचे शिक्षक सुद्धा मान्य असतात आणि हे सर्व उपक्रम मॅडमच्या पुढाकारातून आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहकार्य असतंच, परंतु मॅडमचा त्याच्यामध्ये पुढाकार असतो. त्याचबरोबर मॅडमच्या बाबतीत बोलायचं झालं तर मॅडम उच्च विद्याविभूषित आहेत. अगोदरच त्यांचं MA पूर्ण आहे, BA पूर्ण आहे, B.Ed पूर्ण आहे, D.Ed पूर्ण आहे. नुकतंच त्यांनी MA एज्युकेशनचं प्रथम वर्ष सुद्धा पूर्ण केलेलं आहे आणि ते यशस्वीपणे पूर्ण केलेलं आहे. मॅडम आपल्याला मॅडमकडून खूप काही घेण्यासारखं आहे बघा. या ठिकाणी मला नमूद करावं वाटतं की त्यांचा आवाज खूप सुंदर आहे. आपण परिपाठाच्या वेळेस पाहतो की किंवा आपला वाढदिवस असतो, प्रत्येकांच्या वाढदिवसाच्या दिवशी मॅडम गाणं एक सुंदर आवाजात गाणं गातात, बरोबर आहे का? बरं बरं, आता तुम्ही हे गाणं आता म्हणलं बघा तुम्ही. त्याचबरोबर 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, झेंडा गीत आपल्या शाळेत असेल किंवा ग्रामपंचायतीच्या ठिकाणी असेल, खूप सुंदर आवाज मॅडम गातात. मी वाढदिवसाचं औचित्य साधून कबूल करतो, प्रांजळपणे कबूल करतो की मी ह्या शाळेत असेल किंवा ज्या वेळेस पुढच्या शाळेत जाईल, इतर शाळेत जाईल, मी कुठेही कमी पडणार नाही.
आज इयत्ता पाचवीचे वर्ग शिक्षिका आदरणीय कोथिंबीरे मॅडम यांचा वाढदिवस आहे आणि माझ्यातर्फे आणि माझ्या तिसरीच्या वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांतर्फे मॅडमला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
हे मला जे चित्र दिसलं ते मला पहिल्यांदा किरण बेदीची आठवण आली आणि मी पहिल्यांदाच सांगितलं आमच्या शाळेतल्या किरण बेदी आहे, कारण किरण बेदी ह्या एक पोलीस ऑफिसर आहेत आणि त्यांची जी शिस्त आहे त्या शिस्ती सारखंच त्यांचं काम आहे. शिस्तीला कुठेही कमी पडणार नाही. भले मुलांना पालकांना कितीही राग येईल पण शिस्त करणारच, शिक्षा देणारच. आणि त्याच्यामुळं ही जी शाळा उठावदार आहे, शिक्षण घेण्या अगोदर शिस्त पाहिजे बघा.
मॅडमचं शाळेसाठी योगदान खूपच मोठं आहे. प्रशासनामध्ये पण ते वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात. वर्गांच्या बाबतीत सांगायचं तर पहिली ते सातवीचे सर्वच मुलं आणि मुली यांच्यावर धाक ठेवण्याचं काम त्यांच्यानंतर आम्ही करतो. प्रशासन असेल, व्यवस्थापन असेल, वर्गाचं काम असेल, समाजातलं किंवा पालकांची त्यांचं शैक्षणिक देवाणघेवाण असेल, या सगळ्याच बाबतीमध्ये त्या नक्कीच सरस आहेत. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आपल्या शाळेतील सर्वांच्या आवडत्या शिक्षिका कोथिंबीर मॅडम यांचा वाढदिवस आहे. तर सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
ए आत बसा बरं.
त्यांचं इथून पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
ते भात झालाय.
थांबते. Thank you.
नमस्कार, मी तेजस्विनी. आज आपल्या शाळेतील कोथिंबीर टीचर यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि
नमस्कार सगळ्यांना. आज माझा हा 55वा वाढदिवस आहे. 54 वर्ष पूर्ण झालेत, 55वा वाढदिवस आहे. माझ्या घरी तर माझा वाढदिवस नेहमीप्रमाणे चांगला साजरा होतो. आज तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा केला, हे सगळ्यात मी सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. कारण मगाशीच पाटोळे सरांनी सांगितलं की आमच्या शिक्षकांच्या इतका भाग्यवान खरंच कुणी नाही. माझ्या घरामध्ये सुद्धा मी बघते, नुकतंच आता परवा मी माझ्या तब्येत बरी नव्हती म्हणून मी माझ्या रक्ताची वगैरे तपासणी करून घेतली, तर माझं हिमोग्लोबिन जे आहे तर ते सगळ्यात जास्त घरामध्ये आहे, 13.5 आहे. आणि मग सगळेजण म्हणाले, बापरे आई तर उच्चांकच गाठली एकदम, आईचं हिमोग्लोबिन. मग सगळे म्हटले बाबा आईला रोज एक सफरचंद खाऊ घालतात त्याच्यामुळे बाबांचे हिमोग्लोबिन. पण त्याच्याहीपेक्षा खाण्यापेक्षा जे आत्मिक समाधान असतं ते फार महत्वाचं असतं. जे शुगर वगैरे लागायचं कारण जे आहे तर टेन्शन हा फार महत्वाचा आहे. तर या गावामध्ये आल्यापासनं मी एवढी आनंदी आणि इतकी समाधानी आहे. म्हणजे पालकांचं तर सहकार्य आहेच, परंतु ही सगळी तुमच्या सोहाळ्यातली जी मुलं आहेत खरंच अतिशय बुद्धिमान, अतिशय सुंदर अशा या गावातली मुलं आहेत. खरंच मी आणि माझं एकच असतं की जी माझ्या घरातली माझ्या मुलांना शिस्त आहे तीच माझ्या शाळेतल्या पोरांना लागली पाहिजे. मग माझ्या मुलांना मी बाबा जेवताना दोन हाताने नाही जेवायचं, एक हाताने जेवायचं, जेवणापूर्वी प्रार्थना म्हणायची, जे काही मनाचे श्लोक आहेत हे माझ्या मुलांच्या बरोबर माझ्या शाळेतल्या मुलांना पण यायला पाहिजे. माझ्या शाळेतल्या मुलांना गणवेशापासून जशी माझी मुलं चांगल्या शाळेत शिकतात तशी माझ्या शाळेतली मुलं पण आपण चांगलं बनवायचंय त्यांना एक प्रकारची शिस्त, गणवेश, सूट बूट हे सगळं व्यवस्थित केलं, जेणेकरून ही माझी शाळेतली माझी सोहाळ्या गावातली मुलं आहेत तर ती भविष्यामध्ये सगळेजण अधिकारी होतील. गावाचं नाव असंच उच्च, कारण गावाचं नाव आधीच नावाजलेलं आहे. माझ्याही शाळेतली मुलं आता जे जे आहेत तर ही सुद्धा त्याच्यामध्ये अजून भर घालतील. माझ्या फळ्यावरती सुविचार, हसा खेळा पण शिस्त पळा, रोजचा सुविचार आहे माझा तो. मुलांनी पडलं पाहिजे, हसलं पाहिजे, खेळलं पाहिजे, पण त्याच्याबरोबर जे शिस्त आहे आपल्याला शाळेमध्ये गणवेशाची शिस्त, अक्षराची शिस्त, अभ्यासाची शिस्त, कारण तुम्ही आपल्या भारताचे आदर्श नागरिक घडणार आहे, तुम्ही भारताचं भविष्य आहे. रागाच्या भरामध्ये बोलत असेल पण ते मायेपोटी प्रेमापोटी बोलत असते, त्यामागे मागचा माझा कुठलाही उद्देश नसतो, कुणाचाही वैर नाहीये त्याच्या मागे, फक्त तुमचं चांगलं व्हावं हाच माझा उद्देश असतो. आणि परत एकदा तुम्हाला भविष्यासाठी शुभेच्छा देते आणि माझे या ठिकाणी वाढदिवस केल्याबद्दल.